अध्यक्ष महाराज, हा विषय लातूर महानगरपालिकेसारखा आमच्या परभणी महानगरपालिकेचा सुद्धा हा विषय आहे. मंत्री महोदय, जशा प्रकारचं सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा हा विषय आहे, परभणीमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर या कंपनीनं भ्रष्टाचार केलेला आहे आणि जशा प्रकारची चौकशी तुम्ही लातूरमध्ये लावण्याचं आश्वासन केलेलं आहे, यामध्ये फक्त सहा एकरच्या एका प्लॉटमध्ये हे जे कचरा व्यवस्थापन चालतं, यामध्ये कसल्या प्रकारचा कचरा गोळा केला जात नाही. दुसरी माझी एक मागणी अशी आहे मंत्री महोदयांना की सार्वजनिक शौचालयाची व्यवस्था केलेली आहे परभणीमध्ये, लातूरमध्ये सुद्धा एवढं मोठं शहर असताना फक्त मला वाटतं वीस सार्वजनिक शौचालय आज सुरू आहेत. परभणीमध्ये सुद्धा साठ बांधकाम झालेले आहेत, पण त्यातले फक्त पाचच माझ्या माहिती अनुप्रमाणे चालू आहे. म्हणून हे जे स्वच्छ भारत अभियान आहे हे सगळं फेल झालेलं आहे मराठवाड्यामध्ये, म्हणून याची सुद्धा आपण चौकशी लावणार का आणि याचा सुद्धा एखादा ऑडिट आपण व्हाईट पेपर जारी करणार का?